नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Nagpur जिल्ह्यातील अरोली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणाऱ्या आसोली गावामध्ये एका पंधरा वर्षीय मुलाचा डोहात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार अरोली पोलीस ठाण्यात हद्दीतील आसोली गावातील रहिवासी पंधरा वर्षीय अतुल उमेश सहारे हा आपल्या दोन मित्रांसह गावाजवळील डोहात पोहायला गेला असताना अचानक अतुलला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो खोलात जाऊन बुडू लागला. बुडाल्याची माहिती अरोली पोलिसांना मिळताच अरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळ गाठले. पोलिसांनी तात्काळ मुलाला बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उपचाराकरिता नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान अतुलचा मृत्यू झाला. शवविच्छेदन करून शव कुटुंबियाच्या स्वाधीन करण्यात आले असून अरोली पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, अरोली, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.